दुसरं काय येतं? चांगलं काय येतं का आपल्याला इथं? चांगलं काय येतं का?
चांगलं राहिलं तर तुमच्यासारखी चांगलं राहू देत नाही ती.
आ? काय केलं मी तुम्हाला?
वाईट वळणावर कसं न्यायचं आणि वाईट कसा झाला पाहिजे एवढं तुला लगे येतं.
आ? ए बाबा, तुम्हाला तुम्ही आवाज कमी करून बोला, मला ऐका येतंय.
काय आवाज कमी करून कशा पाय बोलू? काय माझी गरज आहे? माझी चुकी काय आहे तुला आवाज कमी करून बोलायची?
जावा करा, जावा.
कशा पाय काढू? गुरु तुझी येते ना, काढ नाही गळ्यात बांधून फिर, कोण रिकाम नाही.
बापा लय पैसा आणतात, दवाखान्यात नेत्यात आणत्यात, नाही काम करते तर सगळे.
तुझ्यासारखं खालवर घालून तर झोपत नाही अजून इथं बिचारा जाईल.
खालवर जरी घातली खालवर जरी घातली तर उठून शिना दारा धुरा काढते.
लेकरापाशी बसलोय म्हणून पोटात तिडे कुठू देऊ नको तुझ्या.
तुमच्या नाही नुसतं बसत म्हणून म्हणलं.
उपकार करत नाही तू माझ्यावर, उपकार करत नाही दारा तुरा काढती म्हणून.
काय तुम्ही काय करताय?
काय करताय मी माझ्या लेकराचं बघतोय.
काय बघितलं? सकाळ धरणं पोरगं झोपलंय, काय बघितलं तुम्ही?
काय बघितलं म्हणजे?
आ? बोलायला नुसतं कसं येतं? जायचं सकाळचं, यायचं संध्याकाळी, घरचं कुणी काम करायची?
दादू तू इथं झोपला होता, ती वर झोपली होती का नव्हती?
आ?
मुसकाटून घेऊन झोपली होती ना? कशी काय असं पण झोपली होती का नाही? तेव्हा काय गटरच काढली काय? झोपलीच होती ना निवांत. आज सगळं घरबार तो आजारी पडलं. पहिले सुद्धा हिलाच ताप आला ना, हिलाच दवाखान्यात आणलं, हिनं सगळ्याला याड आणला आणि तोंड उचलून बोलते कोणाला?
कशाचा येडा आणला मग?
घरात पहिल्यांदा कोण आजारी पडलं? पहिल्यांदा घरात आजारी तू पडली, आणि तू आजारी पडली की 4-4 8-8 दिवस नीट होत नाही. आम्ही तसं नाही, आम्हाला तर सारखी म्हणायची उद्या तुम्हाला नीट व्हावं लागतंय, तुमची कामं राहिली ती बघा जावा. आम्ही तसं म्हणत नाही कोणाला की तुमची कामं राहिली ती बघा जावा. जे आम्हाला हाताला दिसतंय, डोळ्याला दिसतंय, हाताला येतंय ते काम केलंय. इथं नुसतं बोलायला नाही. कुठं बाप तुझा दवाखान्यात नेऊन डस्क लावतोय. तुमच्याकरता मी घरातच दवाखाना बांधतो की सगळ्याला, आणि बघतो डॉक्टर घरी आणून ठेवतो. तुम्ही एक दिवसासाठी आजारी पडायचं ना, लय काम करून डस्क लावताय. चांगलं पंख्या वाऱ्याला दुपारचं बी झोपताय, त्यामुळे तर आजार तुमच्यापाशीच पळत येते.
सुधरा उंच बोला, नीट बोला, उंच नीट तोंडाला नीट बोला उंच.
अरे तुमच्यासारख्याला नीट बोलून आणि वाईट बोलून माझं बदल व्हायला लागलं डोकं. कुठपर्यंत तुम्हाला दवाखान्यात न्यायचं?
नेट लागलं आज, आज नेट लागलं त्यामुळे आवाज वाढलं.
हा, मला कामाचं नेट नाही.
नेट लागल्याशिवाय आवाज वाढत नसतो माणसाला. रोज मी करते तवा तवा आ
काय केलं तू? अगं काय तू दररोज मी करते मी करते, तू करते काय ते सांग की.
दररोज मी लेकराला घेऊन गुरु बांधली, 2 दिवस तेवढा उपकार केला काय माझ्यावर?
नाही, आयुष्यभर तुम्हीच करत होता एकटं, 2 दिवसाचं लागला सांगायला.
ते एका म्हशीची धार तेवढी काढते की चार आपलं नाही ती तिघांपुरतं चौघापुरतं स्वयंपाक करते.
आ तुम्ही करा, तुम्ही करा, मला काय येत, तुम्ही काय करत नाही, तुम्ही करा म्हणलं की तुम्हाला कळतंय मग त्यात काय आहे काय नाही, तुम्ही करा, मी बाहेरच बघतेय.
त्याच्यापेक्षा तुला काय येतंय आणि तू काय करते?
आ
बाहेर बरी आता गटर काढायला जायचे, तू बाहेरचं बघते बाहेरचं बघते.
तुम्हाला लय गटराची सवय, जावा गटर काढा जावा तुम्ही दिवस रात्र, लय गटराची आवड आहे
2 दिवस तुला सांगतो तू रान वाळलंय, मोटर चालू करून पाणी दे, दिलं का तू पाणी?
तुम्हाला.
हा
काय तुमचं डोळं होतं ना का नव्हतं डोळं दिसलं नाही डोळ्यात तुमच्या?
काय दिसलं नाही?
आ
एवढं आजारी असून लेकरू ते दुपारा आलंय, चला मोटर चालू करा म्हणतंय. कशाला झोपली खालवर घालून ती लेकरू कुठं आहे काय देखील बघितलं नाही तो.
आखरीत बोलू नका, लय आखरीत लय बोलाय म्हणून म्हणलं.
ह्यातच तू महाग आहे, ह्यातच महाग आहे तू, बाकी तुला काय येत नाही.
आता ती काय बार काय का त्याला बघायला, त्याला फिरावं का सारखं त्याला खालवर घालून झोपावं?
हा
आ म्हणताय लाज वाटते का बोलाय?
डॉक्टरने रात्री तुझ्या देखील काय सांगितलं होतं त्याला?
आ काय सांगितलं होतं?
अजिबात वाऱ्यात फिरायचं नाही 2 दिवस, मूस काटून गोळ्या खायचं आणि घेऊन झोपायचं.
पण तुम्ही बाप होता, तुम्ही येत होता त्याला घेऊन शिना,
हा बाप होता यायचं घेऊन शिना.
काय करत होता तुम्ही?
तू घरी होती म्हणजे ध्यान ठेवायचं काम कोणाचं का? तुला झोपायचं सांगितलं होतं.
नुसतं घरी तेवढं झोपली होती काय मी?
हा
दादू ताप आलता का नाही मला?
दादू ताप आलता नाही, मग ती इथं आहे नाही ध्यान कोण ठेवायचं? घरी आहे म्हणजे रानात लेकरू आलं तिथं, त्याला काळजी होती म्हणून आलं ती, तुला होती म्हणून आली का तू?
तुम्हाला नेमकं काय झालंय? तुमचं पैसे चालले तर म्हणून तुमचा बीपी हल्लाय, नेमकं काय झालंय?
अरे दवाखान्यात सारखं नेऊ कुणा कुणाला, बीपी चालला भान डोकं हल्लं, कुठपर्यंत दवाखान्यात नाही जास्त तू एक दिवसात नीट नाही, सारखं दवाखान्यात कुठपर्यंत तुला न्यायचं?
आ मी तुम्हाला न्या म्हणलं
तोंड उचलून बोलली बापान लय डसकं लावलं दवाखान्यात नेलं.
मी तुम्हाला न्या म्हणलं का मला?
मग आता तू पहिल्यांदा तर म्हणली ओकू बाप सारखा मला दवाखान्यात नेऊन दमतोय, आता तुला न्यायचंय कुठपर्यंत दवाखान्यात तिथं सांग, दवाखान्यातच नेऊन ठेवतो तुला.
वरडू नका की एवढं, वरडा काय झाले? नीट आवाज नीट.
दररोज याड लावलंय तो पाक अख्ख्या घराबाराला याड लावलं, सुधारायचं लक्ष एक नाही ते, पण वाईट तेवढी सगळी गोळा करून घेऊन आली. कुठपर्यंत तुझं ऐकून घ्यायचं? आया 14 शनिवारची म्हणून गबसतोय तू तुझ्या जाग्यानं आणि तुझ्या पायऱ्यानं राह. तू जीव लावला म्हणून तुझी माया करत होतो. तू जरा असं लागली का नाही मेर वाटायला, अजिबात माया करणार नाही. मग तुला पहिलं रंग दाखवीन माया काय होता ते.
ए बाबा नो, माया रंग दाखवायला कोण बघायला रिकाम आहे तुमचं रंग?
हा
माझे मला मुलकाची काम आहे ती.
त्याशिवाय तू सुधरतच नाही.
हा म्या भांडी घासली ना तर तिथं तशीच भांडी की कसं आहे का होतंय?
मग काय मी घासू काय? हा
परपंच एकटीच आहे का? दोघांचं पण आहे, बरोबर ना करायचं तुम्ही.
काय कुठल्या शास्त्रात आणि कुठल्या ह्याच्यात तुझ्या आई बापा तुला असलं शिकवलंय प्रपंच दोघाच आहे.
आ शास्त्रात नाही, शास्त्रात
तुझ्या आई तुझ्या बापाला भांडी घासायला लावती काय?
माझ्या आईकडे बापाकडे कशाला लगेच जाताय?
मग त्याने ओरडलं तुला असली कसली लावली ती नवऱ्याला भांडी घासायला लावायची.
हा तुम्ही म्हणता ना घरात काय करते, घरात काय करते,
हा काय केलं तो भांडीच घासली, तोंडात सांगते की घासली नाही ती.
मग नाही तेच की घासा घे, काय होतंय?
हा मग तो काय केलं घरात?
काय केलं म्हणजे माणसाला दुखणं आल्यावर माणूस काय करत?
अरे कशाच दुखणं? तुला एक दिवसात दुखणं येतंय, दररोज तुला दुखणंच आहे, कधी तू नीट आहे?
हाय का ती नीट सारखी?
आपण नीट झालं ना आता? नीट झालं ना?
ए मी नीट असू दे नाही तर आता अजून मुस्काटून घेऊन झोपू दे, पण माझं काम तुला मी सांगितलं का ही कर ती कर.
नव. तुमच्या धारा कुणी काढल्या?
हा माझ्या दारा काढाय मी दूध देत नाही, गुराच्या काढजा कुणी काढल्या म्हणजे
कुणी काढल्या? मग तीच कुणी काढल्या? गुरांच्या धारा कुणी काढल्या?
नुसतं म्हणा येते माझं आहे सगळं, इकाय लागलो तर इकू द्यायचं नाही, फुकाटचं सगळं घ्यायचं आणि लुबाडायची सवय लागली काय?
माणूस आजारी असल्यावर किती कालवा करतोय, किती कालवा.
काय आजारी आजारी मला वैताग आणला तुम्ही आजारी.
तुम्ही मला पैसे रुपयाचा देऊ नका.
हा
तुमचे पैसे तुम्ही तुमच्या खिशात ठेवा, देऊ नका मला पैसे. काय
डोकं माझं सवस चालना, आता उलट चालवतो, उद्यापासून टाकून येतो. गेली ती सगळे बोलले दोन तीन शब्द फिब्द.
होय होय, तेवढंच येतं आपल्याला, दुसरं काय येतं?
हा
चांगलं काय येतं का आपल्याला इथं? चांगलं काय येतं का?
चांगलं राहिलं तर तुमच्यासारखी चांगलं राहू देत नाही की.
आ काय केलं मी तुम्हाला?
वाईट वळणावर कसं न्यायचं आणि वाईट कसा झाला पाहिजे एवढं तुला लगे येतं.
ए बाबा, तुम्हाला तुम्ही आवाज कमी करून बोला, मला ऐका येतंय.
काय आवाज कमी करून कशा पाय बोलू? काय माझी गरज आहे? माझी चुकी काय आहे तुला आवाज कमी करून बोलायची?
जावा काढा, जावा
कशा पाय काढू? गुरु तुझी येते ना, काढ नाही गळ्यात बांधून फिर, कोण रिकाम नाही. मध्येच म्हणू तू गुरं विकून टाकतो, नाही माझी काही नाही ती.
पाठी बांधून जायचं आहे का कुठं गुरु?
तुमच्या तर होतच नाही, तुम्ही माझ्या जीवावर जगताय.
एक दोन दिवस आवा गुरा आजारी पडला माणूस, गुरांचं सुद्धा तुम्हाला होत नाही, लगे बोलून जाताय.
तू बारमाही आजारी आहे, दररोज मीच गुरु बघतोय. तुला दोन लेकरांचा स्वयंपाक वेळेला डबा होत नाही, तुला काय करायचंय? सांभाळून मला बोलू मग काय तुझ्या बाला बोलू का आईला बोलू?
बाकडे तीनदा जाऊ नका बरं, मी तुम्हाला शेवट सांगते.
वाट माझ्या पोरं करायचं नाही, बोटाचा काट करणार तुकडा काढीन.
बापाकड जायचं नाही, बापाकड जायचं नाही, मी समर्थ आहे, मला बोलायचं.
हा कशाची समर्थ आहे
तुला काय झालं एवढ्या?
तुझा? दररोजचा तमाशा कोण लेकरं जुरते ती की.
मी काय तर तुम्ही चालू केलं का मी चालू केलं?
हा
मी चालू केलं का तुम्ही केलं?
चालू कोणी केलं सगळ्यालाच माहित आहे, आणि घरात चालू कोण करतं ते सगळ्यालाच माहित आहे.
कुणी?
काय सांगायची गरज आहे? तोंडाचा पट्टा बंद होत नाही, एकदा चालू झाला ढिला पडत नाही. ते गिरणीतलं पीठ संपल्यावर तर ती गिरण लोक बंद करते ती मोटर, का तर ती पाळ्याला पाळी घासून वाजून बंद, सगळं त्याचं चोत निघून जातं. पण तुझं बोलूनच उपयोग नाही.
एकटा राहावा,
एकलाच राहणार आहे तू, तसलं भ्या घालू नको.
एकटा राहावा.
तुझं तुझं काम बघ, हाल तू पहिले, डोक्याचं दही करू नको. लेकरापाशी बसलं बसू देत नाही, काय करताय लेकरा?